जग वेगाने धावतंय आणि या वेगात आपल्या गरजा सुद्धा झपाट्याने बदलतायत. त्यामुळे आपली जीवनशैली आणि आपण स्वतःही अपग्रेड होतोय. सुरुवातीला आपण कपडे अंग झाकण्यासाठी घालायचो, पण आता ते फॅशन आणि स्टाईलसाठी घालतो. यामुळेच भारतात फॅशन इंडस्ट्रीची मार्केट व्हॅल्यू जवळजवळ 8 लाख कोटी रुपये इतकी झाली आहे. याचं एक कारण म्हणजे अनेक फॅशन ब्रँड्सचे कपडे खूप महाग असतात, पण तरीही या इंडस्ट्रीमध्ये सर्वात स्वस्त तरीही स्टायलिश आणि फॅशनेबल कपडे विकून टाटा ग्रुपच्या झुडिओने स्वतःला फक्त काही वर्षातच 4000 कोटींचा ब्रँड बनवलं आणि तेही एकही जाहिरात न करता. काय आहे या झुडिओच्या यशाच्या मागची कहाणी, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. टाटाच्या झुडिओची सुरुवात 2016 मध्ये झाली आणि 2023च्या अखेरीस झुडिओचं उत्पन्न 4000 कोटींपेक्षा जास्त होतं. अनेक मोठमोठे ब्रँड जिथे कपडे महाग विकतात तिथे झुडिओमध्ये एकही वस्तू 1000 रुपयांच्या वर नाहीये. झुडिओने सामान्य लोकांच्या गरजा ओळखून आपला ब्रँड स्थापन केला. आधी इतके ब्रँडेड कपडे घेण्यासाठी मोठमोठे शोरूम्स नव्हते आणि जे होते ते सामान्य माणसाच्या खिशाला परवडणारे नव्हते. झुडिओने आत्ताच्या पिढीची फॅशन समजून स्वतःच्या उत्पादनात तरुणांना वेगळे वाटतील आणि आकर्षित करतील असे रंग आणि डिझाईन्स यांचा समावेश केला. त्यामुळे सामान्य माणसाला स्वस्त दरात फॅशनेबल कपडे विकत घेण्यासाठी हक्काची जागा मिळाली. पण इतके स्वस्त कपडे विकणं झुडिओने कसं साध्य केलं आणि त्यांना ते परवडलं का? एक टी शर्ट बनवण्यासाठी एखाद्या कंपनीला त्याच्या डिझाईन आणि निर्मितीचा खर्च येतो. डिझाईनसाठी डिझायनर्सची टीम कामावर न ठेवता zudio आधीच प्रसिद्ध असलेले किंवा ट्रेंडमध्ये असणाऱ्या कपड्यांची डिझाईन थोड्या प्रमाणात बदलून वापरते आणि निर्मितीसाठी एखादा कारखाना न टाकता खाजगी होलसेल विक्रेत्यांकडून आपले कपडे बनवून घेते. त्यामुळे त्यांना कपडे बनवण्यासाठी जास्त खर्च येत नाही. शिवाय वेगवेगळ्या विक्रेत्यांकडून कपडे घेतल्याने झुडिओच्या कपड्यांमध्ये विविधता सुद्धा असते. झुडिओची आणखी एक रणनीती म्हणजे दर महिन्याला आपल्या शोरूम मधून 60% माल ते लोक बदलतात. त्यामुळे ग्राहकांना सुद्धा नवनवीन व्हरायटी असलेले कपडे दर महिन्याला मिळतात. शोरूम स्थापन करण्यासाठी सुद्धा tata group पैसे खर्च करत नाही, ते त्यासाठी फोको मॉडेलचा वापर करतात, म्हणजे फ्रँचायझी ओन्ड कंपनी ऑपरेटेड. याचा अर्थ zudio शोरूम उघडण्यासाठी एक पार्टनर शोधतात आणि त्या पार्टनरने फक्त शोरूम स्थापन करण्यासाठी पैसे खर्च करायचे असतात. मग ते चालवणारा tata group असतो, ज्यामुळे त्या पार्टनरला जास्त काम न करता फायदा होतो. आणि मुळात zudio शोरूम शहराच्या मुख्य जागेवर नसतात, त्यामुळे शोरूम स्थापन करण्यासाठी सुद्धा जास्त खर्च येत नाही. त्यामुळे झुडिओचे 164 शहरात 545 शोरूम्स आहेत आणि ते आणखी वाढत चाललेत. टाटा ग्रुपने आधीच सामान्य माणसांना परवडेल अशी चार चाकी गाडी नॅनो बाजारात आणली होती, पण लोकांनी त्याकडे पाठ फिरवली.
पण झुडिओच्या परफेक्ट रणनीतीमुळे ते आज H&M आणि झारा यासारख्या कंपन्यांना बरोबरीची टक्कर देत आहे आणि ते सामान्य माणसांसाठी असणारा खूप मोठा ब्रँड उभारू शकले. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.